नवनाथ भक्तिसार 1 ते 8 लाईव्ह चालू होणार आहे. प्रतीक्षा करा. आहे, कृपया प्रतीक्षा करा. नवनाथ भक्तिसार अध्याय 1 ते 8 लाईव्ह चालू होणार आहे. कृपया प्रतीक्षा करा. नवनाथ भक्तिसार अध्याय 1 ते 8 लाईव्ह चालू होणार आहे. कृपया प्रतीक्षा करा. नवनाथ भक्तिसार अध्याय 1 ते 8 लाईव्ह चालू होणार आहे. कृपया प्रतीक्षा करा. नवनाथ भक्तिसार अध्याय 1 ते 8 लाईव्ह चालू होणार आहे. कृपया प्रतीक्षा करा. नवनाथ भक्तिसार अध्याय 1 ते 8 लाईव्ह चालू होणार आहे. कृपया प्रतीक्षा करा. नवनाथ भक्तिसार अध्याय 1 ते 8 लाईव्ह चालू होणार आहे. कृपया प्रतीक्षा करा. नवनाथ भक्तिसार अध्याय 1 ते 8 लाईव्ह चालू होणार आहे. कृपया प्रतीक्षा करा. नवनाथ भक्तिसार अध्याय 1 ते 8 लाईव्ह चालू होणार आहे. कृपया प्रतीक्षा करा. नवनाथ भक्तिसार अध्याय 1 ते 8 लाईव्ह चालू होणार आहे. कृपया प्रतीक्षा करा. नवनाथ भक्तिसार अध्याय 1 ते 8 लाईव्ह चालू होणार आहे. कृपया प्रतीक्षा करा. नवनाथ भक्तिसार हा नाथ संप्रदायातील 9 सिद्ध संतांच्या म्हणजेच नवनाथांच्या चरित्र कथांवर आधारित मराठी भाषेतील एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. हा ग्रंथ धुंडीसुत मालू नरहरी नावाच्या कवीने रचला आहे आणि नाथपंथात तो एक प्रमाण ग्रंथ मानला जातो. या ओवीबद्ध ग्रंथात एकूण 40 अध्याय आणि सुमारे 7600 ओव्या आहेत. मालू कवींनी हा ग्रंथ सुमारे ईस 1819 ते 20 च्या दरम्यान लिहून पूर्ण केला अशी माहिती मिळते. हा ग्रंथ अत्यंत श्रेष्ठ आणि परमप्रासादिक मानला जातो. यात नवनारायणांनी श्रीकृष्णाच्या आज्ञेने धारण केलेल्या मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालंधरनाथ, कानिफनाथ, चरपटीनाथ, नागेशनाथ, भरतनाथ, रेवणनाथ आणि गहिनीनाथ या नवनाथांच्या अद्भुत कथा आहेत. या नवनाथांनी जात पंथाच्या पलीकडे जाऊन आपल्या चमत्कारांनी आणि दिव्य चरित्राने जनसामान्यांना आकर्षित करून नाथपंथाचा प्रसार केला. या ग्रंथाच्या वाचनाने साधकाला घोरतप, अनन्य गुरुभक्ती, अपूर्व भक्तिभाव आणि ब्रह्मचर्याचे नैष्ठिक पालन यांसारख्या सद्गुणांचे महत्त्व पटते. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण करणे हे खूप फलदायी मानले जाते. या ग्रंथाचे पारायण ऐहिक उत्कर्ष, भौतिक सुख समृद्धी आणि पारलौकिक कल्याण, मोक्ष असे दोन्ही हेतू साध्य करणारे आहे असा भक्तांचा अनुभव आहे. अनेक भाविक श्रावण महिन्यात किंवा 9 दिवसांमध्ये या संपूर्ण ग्रंथाचे पारायण करतात. काही साधक रोज एक अध्याय किंवा ठराविक ओव्या वाचतात, कारण प्रत्येक अध्याय विशिष्ट फलप्राप्तीसाठी असतो. पारायण सुरू करण्यापूर्वी शुद्धोदकाने स्नान करून, कलश स्थापन करून श्री गणेश, कुलदैवत, सद्गुरू आणि वडील मंडळींना वंदन करण्याची पद्धत आहे. पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने नाथांना शरण जाऊन केलेले पारायण निश्चितपणे दिव्य अनुभव देते. हा ग्रंथ ज्ञानेश्वरीच्या खालोखाल चिंतन, मनन आणि पारायणासाठी महाराष्ट्रात सुपरिचित आहे. चला मग पाहूया नवनाथ भक्तिसार या ग्रंथामधील सर्व अध्याय आपल्या या Marathi Vibe 8 या चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर नवा असाल तर सबस्क्राईब करू. नवनाथ भक्तिसार अध्याय पहिला, मच्छिंद्रनाथांचा जन्म आणि नवनारायणांचे अवतार. अध्याय पहिला, ग्रंथारंभ व नवनारायणांना. नवनाथ भक्तिसार या अलौकिक ग्रंथाचा आरंभ कवी मालू यांसारख्या संतवींनी गणेश, सरस्वती आणि स्वतःचे सद्गुरू यांचे नम्रवंदन करून केला आहे. कवी मालू नम्रतेने सांगतात की हे कार्य माझ्या बुद्धीपलीकडील असले तरी सद्गुरूंच्या कृपेने मी हे रसपूर्ण कथामृत श्रोत्यांसाठी सादर करीत आहे. ग्रंथाच्या कथानकास सुरुवात होते ती कलियुगाच्या उंबरठ्यावर. जेव्हा कलियुगाला सुरुवात झाली तेव्हा लक्ष्मीकांत श्रीहरी यांनी आपल्या सेवकास द्वारकेत बोलावून नऊ नारायणांना कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, अविर्होत्र, चमस, द्रुमिल आणि करभाज उपस्थित राहण्याचा निरोप पाठवला. नऊ नारायण द्वारकेत आले असता श्रीहरीने स्वतः सिंहासनावरून खाली उतरून मोठ्या आदराने त्यांचे स्वागत केले. त्यांना आलिंगन देऊन स्वतःच्या सुवर्ण सिंहासनावर बसवले आणि त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली, जेणेकरून त्या भव्य समारंभातून काहीतरी महत्त्वाचे कारण सूचित होईल. या विशेष आवाहनाचे कारण विचारले असता द्वारकाधीश श्रीहरीने आपले मनोगत व्यक्त केले. श्रीहरी म्हणाले की कलियुगात धर्म, भक्ती आणि नीती यांचा ऱ्हास होणार आहे, म्हणून तुम्ही सर्वजण एकत्र येऊन जसे राजहंस एकत्र प्रवास करतात तसे पृथ्वीवर अवतार धारण करा. तुम्ही संप्रदाय स्थापन करा, भक्तांना दीक्षा द्या, उपदेश करा आणि भक्तीचे महात्म्य वाढवा. केवळ नवनारायणांनाच नव्हे तर अनेक प्रमुख देवता आणि सत्पुरुषांनाही अवतार घ्यावा लागणार आहे. श्रीहरीने ही योजना स्पष्ट केली. स्वतः श्रीहरी ज्ञानदेव होतील, कैलासपती शंकर निवृत्तीनाथ होतील, ब्रह्मदेव सोपान होतील, आदिमाया मुक्ताबाई होईल, माझा भाऊ बलराम पुंडलिक होईल, माझा प्रिय सखा उद्धव नामदेव होईल आणि हनुमान रामदास म्हणून अवतरेल. या अवतारांमागे हेच उद्दिष्ट आहे की आपण सर्वांनी मिळून कलियुगात भक्तीचा प्रकाश पसरावा. नवनारायणांनी विनंती केली की त्यांचे अवतार नेमके कोणत्या ठिकाणी आणि कोणत्या नावाने होतील याची माहिती द्यावी. तेव्हा श्रीहरीने सांगितले की हे सर्व भविष्य पराशर ऋषींचे पुत्र व्यासमुनी यांनी भविष्य पुराणात पूर्वीच लिहून ठेवले आहे. पूर्वी ब्रह्मदेवाच्या वीर्याचा अनेक ठिकाणी पडला होता. त्यापैकी काही अंश यमुनेच्या पाण्यात पडला आणि पाण्यातील एका मोठ्या माशाने मत्स्याने तो गिळला. या माशाच्या उदरात कवी नारायणाने जन्म घेऊन मच्छिंद्रनाथ या नावाने जगात प्रगट व्हावे असे ठरले. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथ हे प्रथम अवतार धारण करणारे नाथ आणि नाथ संप्रदायाचे मूळ पुरुष ठरले. श्रीहरीने पुढे जालंधरनाथ, जो कामदेवाच्या अग्नीतून जन्माला येईल, आणि इतर नाथांच्या जन्माचीही संक्षिप्त माहिती दिली. अशा प्रकारे पहिला अध्याय नवनाथांच्या अवताराची, विशेषतः मच्छिंद्रनाथांच्या जन्माची दैवी योजना सांगून समाप्त होतो. नवनाथ भक्तिसार अध्याय दुसरा. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा दुसरा अध्याय हा प्रामुख्याने मच्छिंद्रनाथांची तपश्चर्या, दत्तात्रयांकडून उपदेश आणि शाबरी विद्येची प्राप्ती यावर केंद्रित आहे. अध्यायाच्या प्रारंभी कवी मालू हे देवी भगवतीचे मूळपीठ वासिनीचे वंदन करून कथा पुढे सांगतात. मागील अध्यायात मच्छिंद्रनाथांच्या जन्माची कथा सांगितल्यानंतर आता मच्छिंद्रनाथांनी केलेल्या घोर तपश्चर्येचे वर्णन सुरू होते. मच्छिंद्रनाथांनी भगीरथी नदीच्या तीरावर एकांतात कठोर तपश्चर्या सुरू केली. हे तप इतके तीव्र होते की 12 वर्षांच्या दीर्घकाळात त्यांच्या शरीराची केवळ अस्थि आणि त्वचाच उरली होती. त्यांचे डोळे आत खोल गेले होते. डोक्यावरील जटा पिंगट आणि जळमटांनी भरल्या होत्या.
ते केवळ नामपाठ करीत जमिनीवर निश्चल बसले होते. त्यांच्या शरीरातील रक्तमांस सुकून गेले होते. कलियुगाच्या या सुरुवाती काळात इतकी कठोर तपश्चर्या करणारा हा योगी पाहून स्वतः देवांनाही विस्मय वाटला. दत्तात्रेय आणि शंकराचे आगमन. एके दिवशी श्रीशंकर आणि दत्तात्रेय त्रिदेवांचे स्वरूप वनशोभा पाहत भगीरथीच्या तीरावर फिरत होते. त्यांची नजर या तपोव्रतस्थ मच्छिंद्रनाथांवर पडली. त्यांची स्थिती आश्चर्य वाटले आणि त्यांनी मच्छिंद्रनाथांच्या तपश्चर्येचा हेतू जाणून घेण्यासाठी दत्तात्रेयांना त्यांच्याजवळ जाण्यास सांगितले. आज्ञेनुसार दत्तात्रेय मच्छिंद्रनाथांजवळ उभे राहिले आणि त्यांची विचारपूस केली. महाराज, कोणत्या इच्छेसाठी तुम्ही येथे हे घोर तप करीत आहात? तुमची मनोकामना काय आहे? दत्तगुरूंनी विचारलेल्या या प्रेमळ शब्दांनी मच्छिंद्रनाथांनी डोळे उघडले. मच्छिंद्रनाथांनी दत्तात्रेयांना पाहिले आणि लगेचच ते त्यांच्या पायांवर नतमस्तक झाले. आनंद आणि प्रेमामुळे त्यांच्या डोळ्यांतून अश्रूंचा वर्षाव होऊ लागला, ज्यामुळे दत्तांचे चरण धुतले गेले. मच्छिंद्रनाथांनी ओळखले की हे साक्षात त्रैमूर्ती दत्तात्रेय आहेत. आज 12 वर्षांनी माझ्या तपाचे सार्थक झाले, असे म्हणून त्यांनी दत्तात्रेयांना आपला अंगीकार करण्याची विनंती केली. मच्छिंद्रनाथांचा हा अनन्य भाव पाहून दत्तात्रेय प्रसन्न झाले. त्यांनी मच्छिंद्रनाथांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला आणि त्यांच्या कानात मंत्राचा उपदेश दीक्षा दिला. या उपदेशामुळे मच्छिंद्रनाथांचे अज्ञान तत्काळ नष्ट झाले आणि त्यांना चराचर ब्रह्ममय असल्याचा साक्षात्कार झाला. ईश्वराशिवाय मला दुसरे काहीच दिसत नाही, असे ते दत्तात्रेयांना म्हणाले. त्यांची ही शुद्ध भावनिक स्थिती पाहून दत्तात्रेयांनी मच्छिंद्रनाथांचा हात धरला आणि त्यांना शंकराकडे नेले. शंकरांनी मच्छिंद्रनाथांना पोटाशी धरले आणि दत्तात्रेयांना त्याला सर्व सिद्धींचा अभ्यास करवण्यास सांगितले. अशा प्रकारे नाथ संप्रदाय कानफाड्यांचा संप्रदाय स्थापन करून दत्तात्रेय व शंकर तेथून निघून गेले. दत्तात्रेयांकडून दीक्षा आणि सिद्धी प्राप्त केल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी तीर्थयात्रा सुरू केली. या यात्रेत ते नाशिक जवळ असलेल्या सप्तशृंगी पर्वतावर आले. तेथे त्यांनी भक्तिभावाने सप्तशृंगी देवीचे दर्शन घेतले आणि तिची स्तुती केली. त्यांच्या मनात विचार आला की लोकांना कल्याणासाठी आणि भूतबाधा निवारणासाठी उपयुक्त असलेल्या शाबरी विद्येवर, मंत्रांवर आपण कविता, ग्रंथ तयार करावी. परंतु दैवी कृपेशिवाय हे कार्य सिद्ध होणार नाही हे जाणून त्यांनी देवीसमोर 7 दिवस कठोर अनुष्ठान केले. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन अंबा प्रकट झाली आणि मच्छिंद्रनाथांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांना उपाय सांगितले. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी देवीच्या कृपेने शाबरी विद्येचा ग्रंथ निर्माण केला आणि लोकांना उपदेश करण्यासाठी ते बंगाल देशात पूर्वेकडील देशात गेले. नवनाथ भक्तिसार अध्याय 3. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा तिसरा अध्याय हा प्रामुख्याने सरस्वती स्त्रीचा अज्ञानमूलक व्यवहार, मच्छिंद्रनाथ आणि हनुमंत यांच्यातील संवाद आणि हनुमंताकडून शक्तिकला निवारणाची मागणी या घटनांवर केंद्रित आहे. दुसऱ्या अध्यायात मच्छिंद्रनाथांना दत्तात्रेयांकडून दीक्षा व सिद्धी मिळाल्यानंतर आणि सप्तशृंगी देवीच्या कृपेने शाबरी विद्या प्राप्त झाल्यानंतरची कथा तिसऱ्या अध्यायात सुरू होते.
मच्छिंद्रनाथांनी भक्तीचा प्रसार करत अनेक ठिकाणी फिरण्यास सुरुवात केली. एकदा ते तीर्थयात्रा करत असताना एका ब्राह्मणाच्या घरी गेले. मच्छिंद्रनाथांनी त्या ब्राह्मणाची पत्नी सरस्वती हिला दिव्य भस्म दिले आणि सांगितले की हे भस्म अत्यंत पवित्र आणि फलदायी आहे. याचा जप करून किंवा सेवन करून तुझे कल्याण होईल. परंतु दैवहत आणि अदैववंत असलेल्या त्या सरस्वती स्त्रीने या सिद्ध भस्माचे महत्त्व ओळखले नाही. तिने ते पवित्र भस्म शेणाच्या गोमयाच्या ढिगाऱ्यात फेकून दिले. कवी मालू या घटनेचे वर्णन करताना अनेक दृष्टांत देतात. जसे एखाद्याला चिंतामणी मिळूनही तो गात दगड म्हणून फेकून द्यावा किंवा घरी कामधेनू आलेली असताना तिला बाहेर हाकलून द्यावे, त्याचप्रमाणे सरस्वती ही महान लाभ सिद्धी गमावून बसली. मच्छिंद्रनाथ आणि हनुमंताची भेट. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करत रामेश्वरम सेतुबंध येथे पोहोचले. तेथे त्यांनी स्नान केले असता त्यांना हनुमान एका ठिकाणी दिसले. हनुमंत तेव्हा वृद्धावस्थेत होते. त्यांच्या शरीराला जरेने म्हातारपणाने ग्रासले होते आणि ते लहान शरीरात एका खडकाच्या आश्रयाने बसले होते. त्याचवेळी मोठा पर्जन्यवृष्टी, मुसळधार पाऊस सुरू झाली. हनुमान त्या पावसापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी घाईघाईने गुहा दरडी उकरून आसरा तयार करण्याचा प्रयत्न करत होते. हनुमंताची ती धडपड पाहून मच्छिंद्रनाथांना आश्चर्य वाटले आणि ते हनुमंतांना हसून टोमणा मारतात. मच्छिंद्रनाथ आणि हनुमंताचा वाद संवाद. मच्छिंद्रनाथांनी हनुमंताला मर्कट वानर म्हणून हिणवले आणि म्हणाले, अरे वेड्या मर्कटा, एवढा मोठा पाऊस सुरू असताना आता तू घर गुहा कशाला तयार करतोस? जसे चोर घर लुटून गेल्यावर दिव्याला तेल भरणे, पत्नी मेल्यावर झोपेतून जागे होणे किंवा घर जळत असताना विहीर खणणे या मूर्खपणाचे आहे. त्याचप्रमाणे पर्जन्याच्या मोठ्या धारेत तू घर बनवण्याचा उतावळेपणा का करतोस? मच्छिंद्रनाथांचे हे उपरोधिक बोल ऐकून हनुमंतांनी त्यांना उत्तर दिले, महाराज, तुम्ही कोण आहात? मला मूर्ख म्हणणारे तुम्ही कोणते चतुर आहात? तेव्हा मच्छिंद्रनाथांनी स्वतःची ओळख जती मच्छिंद्रनाथ अशी सांगितली आणि आपल्या अंगी अनेक सिद्धी असल्याचा अभिमान व्यक्त केला. हनुमंतांकडून शक्तिकला निवारणाची मागणी. मच्छिंद्रनाथांचा जती ब्रह्मचारी असल्याचा दावा आणि त्यांच्या प्रतापशक्तीचा अभिमान पाहून हनुमंत हसले. हनुमंत म्हणाले की मी जती हनुमान म्हणून प्रसिद्ध आहे. तुम्ही नवीन जती असावे. तुम्हाला तुमच्या शक्तीचा अभिमान असेल तर माझ्याकडून तुम्हाला एक शक्ती मायेची कला दाखवली जाईल. तुम्ही जर तुमच्या सिद्धीच्या बळावर या उपाय करू शकलात तरच मी तुम्हाला जती मानेल, अन्यथा तुम्ही जती हे नाम सोडून द्यावे. हनुमंतांनी केलेली ही आवाहनपर मागणी मच्छिंद्रनाथांनी स्वीकारली आणि ते म्हणाले, माझ्या गुरूंच्या दत्तात्रेयांच्या कृपेने मी कोणत्याही कलेचे निवारण करू शकेन. अशा प्रकारे हनुमंतांनी आव्हान दिल्यामुळे मच्छिंद्रनाथांच्या शक्तिकला निवारणाची कथा पुढच्या अध्यायात सुरू होणार आहे. नवनाथ भक्तिसार अध्याय चौथा. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा चौथा अध्याय हा मच्छिंद्रनाथ आणि हिंगलाज देवीच्या मंदिराचे द्वारपाल अष्टभैरव यांच्यातील संघर्ष आणि मातृकागणांचा पराभव या महत्त्वाच्या घटनांवर केंद्रित आहे.
तिसऱ्या अध्यायात मच्छिंद्रनाथांनी हनुमंताचे आव्हान स्वीकारल्यानंतर तेथून निघून त्यांनी तीर्थयात्रा सुरू ठेवली आणि ते हिंगलाज देवीच्या ज्वालामुखी भगवतीच्या स्थानाजवळ पोहोचले. हिंगलाज देवीचे स्थान अत्यंत तेजस्वी आणि महाप्रदीप्त होते. या मंदिराचे प्रवेशद्वार उंच आणि प्रचंड होते आणि त्याचे रक्षण करण्यासाठी अष्टभैरव नावाचे 8 महाशूर आणि महाधेन बलिष्ठ वीर द्वारपाल म्हणून नेमलेले होते. हे अष्टभैरव साक्षात संन्यासी रूपात तिथे उभे होते. मच्छिंद्रनाथांना शाबरी विद्येच्या प्राप्तीनंतर मिळालेले सिद्धीचे सामर्थ्य आणि जती ब्रह्मचारी म्हणून त्यांची असलेली ख्याती पाहून या भैरवांना त्यांच्या सामर्थ्याची परीक्षा घेण्याची इच्छा झाली. अष्टभैरवांनी मच्छिंद्रनाथांना अडवून विचारले, हे योग्या, कोठे जात आहेस? मच्छिंद्रनाथांनी नम्रपणे सांगितले की हिंगलाज देवीच्या दर्शनाची इच्छा असल्याने मी येथे आलो आहे. यावर भैरवांनी त्यांना अडवले आणि आपला नियम सांगितला. ते म्हणाले, आम्ही या मंदिराचे द्वारपाल आहोत आणि येणाऱ्या प्रत्येक भक्ताला पाप पुण्याचा हिशोब घेतल्याशिवाय आत सोडत नाही. तू आजपर्यंत केलेली बरी वाईट कर्मे आम्हाला सांग आणि मगच पुढे जा. भैरवांनी गोसाव्याचा वेश धारण करून मच्छिंद्रनाथांना त्यांची परीक्षा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मच्छिंद्रनाथांनी त्यांच्या शब्दांना भीक घातली नाही. त्यांनी अद्वैत मताचा आश्रय घेत उत्तर दिले की मला पापपुण्य माहीत नाही. आजपर्यंत माझ्याकडून जी काही बरी वाईट कर्मे घडली असतील ती सर्व परमेश्वराच्या इच्छेनुसार घडली आहेत. तेव्हा तुम्ही बाजूला व्हा आणि मला जाऊ द्या. मच्छिंद्रनाथांचे हे उत्तर ऐकून भैरव हटले नाहीत. त्यांनी मच्छिंद्रनाथांना दंड करण्याची भाषा केली, पण नाथांनी आपल्या योग सामर्थ्याने त्यांना धमकावले. मच्छिंद्रनाथांनी भैरवांना मशका, बारीक कीटक संबोधून त्यांची चेष्टा केली. त्यामुळे चिडून अष्टभैरवांनी मच्छिंद्रनाथांशी युद्ध सुरू केले. हे युद्ध पाहून हिंगलाज देवीने आपल्या मातृकागणांना, शक्तिगणांना मच्छिंद्रनाथांवर मोहित करून त्यांचा नाश करण्यासाठी पाठवले. मातृकागणांचा समुदाय मोठा होता, पण मच्छिंद्रनाथांनी आपले अतुल्य योग सामर्थ्य दाखवले. त्यांनी वायुअस्त्र आणि नागास्त्र यांचा प्रयोग केला, ज्यामुळे समोरचा एक प्रचंड मोठा पर्वत उंच उडून पुन्हा त्याच जागेवर ठेवला गेला. नाथांच्या या पराक्रमाने अष्टभैरव आणि मातृकागण पराभूत झाले. भैरवांच्या शरीरातील शक्ती कमी झाली आणि ते पिशाचांसारखे व्यवहार करू लागले. आपले द्वारपाल आणि मातृकागण पराभूत झाले आहेत हे वर्तमान दासींकडून समजल्यावर जगदंबा हिंगलाज देवी मच्छिंद्रनाथांना भेटण्यासाठी स्वतः गेली. तिने मच्छिंद्रनाथांना ओळखले आणि त्यांच्या अतुलनीय सामर्थ्याचे कौतुक केले. देवीने मच्छिंद्रनाथांना प्रेमाने पोटाशी धरले आणि त्यांना आपल्या मांडीवर बसवले. मच्छिंद्रनाथांनीही भक्तिभावाने देवीला वंदन केले. देवी त्यांच्यावर प्रसन्न झाली आणि तिने त्यांना स्पर्शास्त्र आणि भिन्नास्त्र अशी दोन दिव्य अस्त्रे देऊन वरदान दिले. देवीच्या शब्दांचा मान राखण्यासाठी मच्छिंद्रनाथांनी पुन्हा अष्टभैरवांना जागृत करण्यास सांगितले. नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पहिल्या 4 अध्यायांचे सखोल विवेचन केले. आपण पाहिले की नवनारायणांचा अवतार कसा निश्चित झाला, मच्छिंद्रनाथांचा दैवी जन्म कसा झाला, त्यांनी दत्तात्रेयांकडून दीक्षा घेऊन सिद्धी कशी प्राप्त केली. तसेच हिंगलाज देवीच्या दारी अष्टभैरवांशी झालेल्या संघर्षातून त्यांनी आपले योगसामर्थ्य कसे सिद्ध केले. आता या विशेष भागात आपण मच्छिंद्रनाथांच्या पराक्रमाची गाथा आणि पुढे घेऊन जाणार आहोत. अध्याय 5 ते अध्याय 8 या चार महत्त्वपूर्ण अध्यायांचे संपूर्ण कथन आणि यांचे सार पाहणार आहोत. या अध्यायांमध्ये आपण मच्छिंद्रनाथांनी वेताळावर मिळवलेला विजय आणि शाबरी विद्येचा उपयोग कसा केला हे पाहू. तसेच अयोध्या नगरीतील अहंकारी राजा पाशुपत याचा गर्वहरण करून मच्छिंद्रनाथांनी त्याला साक्षात श्रीराम लक्ष्मणाचे दर्शन कसे घडवले हे पाहणार आहोत. तुम्ही जर या कथामालिकेत नवीन असाल किंवा पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर नाथ संप्रदायाचे हे गूढ ज्ञान नियमित प्राप्त करण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग वेळ न घालवता श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या अध्याय 5 ते 8 या सिद्धकथांना सुरुवात करूया. नवनाथ भक्तिसार अध्याय 5. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा 5वा अध्याय हा मच्छिंद्रनाथांनी भूतांवर मिळवलेला विजय, वेताळाशी झालेला संघर्ष आणि शाबरी विद्येचा उपयोग या महत्त्वपूर्ण घटनांवर केंद्रित आहे. या अध्यायाच्या नित्य पठणाने भूतबाधा किंवा पिशाचबाधा दूर होते अशी फलश्रुती सांगितली जाते. चौथ्या अध्यायात हिंगलाज देवीकडून 2 दिव्य अस्त्रे मिळाल्यानंतर मच्छिंद्रनाथ तीर्थाटन करत बारा मल्हार नावाच्या एका घनदाट वनात पोहोचले. या ठिकाणी एका देवळात त्यांनी रात्री मुक्काम केला आणि विश्रांतीसाठी ते सुखशयनी आरामदायक झोपेत पहुडले. रात्र 2 प्रहर झाली असताना मच्छिंद्रनाथांना त्या घनदाट अरण्यात असंख्य दिवट्या मशाली दिसल्या. भूतावळ इकडून तिकडून वेगाने ये जा करत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. ही सारी भूतावळ आहे हे निश्चित झाल्यावर नाथांनी विचार केला की ही भूते आपल्या कोणत्याही कार्यसिद्धीसाठी उपयोगी पडू शकतात. त्यांना वश करून घेतले तर लोकोपकार होईल, म्हणून त्या भूतांना प्रसन्न करण्याचा उत्तम काळ आहे असे मानून मच्छिंद्रनाथांनी त्यांना वश करण्याची योजना आखली. मच्छिंद्रनाथांनी हिंगलाज देवीने दिलेले स्पर्शशक्ती नावाचे अस्त्र भूतांवर प्रेरित केले. हे अस्त्र भूतांवर पडताच त्यांची पावले जमिनीला चक्क चिकटून बसली. जसे महाभारताच्या युद्धात कर्णाचा रथ जमिनीमध्ये रुतून बसला होता आणि त्याचे चक्र गिळले गेले होते, त्याचप्रमाणे या भूतांना चलनवलन करणे अशक्य झाले आणि ती सर्व एकाच ठिकाणी खुंटून स्तब्ध होऊन उभी राहिली. ही भूते त्या दिवशी एका वेताळ भेटीसाठी जमली होती, परंतु अचानक झालेल्या या क्रियेमुळे त्यांची भेट अधुरी राहिली. या भूतांचा स्वामी असलेला वेताळ, जो भूतांमध्ये सर्वात बळी आणि पराक्रमी होता, तो दुसऱ्या ठिकाणी जमलेल्या भूतांच्या समूहात आला. त्याने पाहिले की अष्टकोटी भूतावळ कमी आहे. त्याने इतर भूतांना चौकशी केली असता त्याला कळाले की शरभ नदीच्या तीरावर असलेल्या एका जतीने मच्छिंद्रनाथांनी या भूतांना आपल्या मंत्रशक्तीने जखडून टाकले आहे. हे ऐकून वेताळाला अतिशय क्रोध आला. त्याने मच्छिंद्रनाथांकडे आपला एक दूत पाठवून निरोप दिला की मी वेताळ 12 मल्हार, 1200 वीर आणि 8 कोटी भूतांचा स्वामी आहे. तू त्वरित त्या भूतांना मुक्त कर, अन्यथा तुझे परिणाम चांगले होणार नाहीत.
मच्छिंद्रनाथांना हा चमत्कार पाहण्यासाठी हट्ट धरलेल्या वेताळाच्या दूतावरही राग आला. नाथांनी स्पष्ट सांगितले की मी या भूतांना सोडणार नाही. जर वेताळामध्ये सामर्थ्य असेल तर त्याने स्वतः येऊन या भूतांना सोडवून दाखवावे. हा निरोप ऐकून वेताळ स्वतः प्रचंड सैन्यासह मच्छिंद्रनाथांकडे आला. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी आपल्या शाबरी विद्येच्या सामर्थ्याने वेताळाचा आणि त्याच्या सैन्याचा पराभव केला. युद्धादरम्यान वेताळाने अनेक अस्त्रे वापरली, पण मच्छिंद्रनाथांच्या योगबळापुढे ती निष्प्रभ ठरली. पराभूत झाल्यावर वेताळाने मच्छिंद्रनाथांची क्षमा मागितली आणि शरणागती पत्करली. मच्छिंद्रनाथांनी वेताळ आणि भूतावळ यांना सांगितले की शाबरी विद्येवर जे कवित्व ग्रंथ मी केले आहे त्या ग्रंथाचे पठन आणि जपावर तुम्ही निष्ठा ठेवली पाहिजे. तुम्ही मंत्राच्या कार्यसिद्धीसाठी मदत केली पाहिजे आणि मंत्राचा जप करणाऱ्या भक्ताचे कार्यही यशस्वी केले पाहिजे. मच्छिंद्रनाथांनी त्यांच्याकडून आजीवन सेवेचे अभिवचन घेतले आणि त्यांना शाबरी मंत्राच्या रक्षणासाठी नेमले. नवनाथ भक्तिसार अध्याय 6. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा 6वा अध्याय हा मच्छिंद्रनाथ आणि महाकालिका देवी यांच्यात झालेले युद्ध आणि संवाद यावर केंद्रित आहे. या अध्यायाच्या पठणाने शत्रूच्या मनातील कपट नष्ट होते आणि शत्रूचे रूपांतर मित्रांत होते अशी फलश्रुती सांगितली जाते. मागील अध्यायात मच्छिंद्रनाथांनी वेताळ आणि भूतांना वश करून त्यांना शाबरी विद्येच्या रक्षणाचे कार्य सोपवले. त्यानंतर मच्छिंद्रनाथ तिथून पुढे मार्गक्रमण करत कुमार दैवत असलेल्या कोकण प्रांतातील कुडाळ गावाजवळ आले. गावाबाहेर एका मोठ्या दुर्गालयात मंदिरात महाकालिका देवीचे स्थान होते. मच्छिंद्रनाथांना त्या आदिशक्तीचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा झाली, म्हणून ते त्वरेने त्या मंदिरात पोहोचले. महाकालिका देवी आणि नाथांचे वैरसंवाद. मच्छिंद्रनाथांना मंदिरात आलेले पाहून महाकालिका देवी अत्यंत उग्र झाली. तिच्या मनात नाथांच्या सामर्थ्याची परीक्षा घेण्याची आणि त्यांना नमवण्याची तीव्र इच्छा होती. ती क्रोधित होऊन म्हणाली, अरे भ्रष्टा, तू त्वरित येथून माघारी सर. मी साक्षात आदिशक्ती असून शंकराच्या हातातील कालिका अस्त्र आहे. तू मच्छीमाराच्या कुळात जन्मलेला हीन पुरुष आहेस. तुझी उत्पत्ती मला ठाऊक आहे. तू मच्छी मासे पकडून पोटभर. तुला सिद्धी आणि अस्त्रविद्या कशाला हवी? मच्छिंद्रनाथांनी देवीचे हे अपमानास्पद आणि कठोर बोलणे ऐकून त्यांना वाईट वाटले, पण ते घाबरले नाहीत. त्यांनी शांतपणे देवीला प्रतिप्रश्न केला, तुला जती म्हणून मी वंदन करण्यासाठी आलो, पण तू माझा अपमान करत आहेस. तू म्हणतेस की मी हीन आहे, तर माझ्यासारख्या मशका, बारीक कीटकाने तुझ्यासारख्या मंदराचळाला, विशाल पर्वताला धडक मारणे योग्य आहे का? मच्छिंद्रनाथांच्या या स्पष्ट आणि आत्मविश्वासाने भरलेल्या उत्तराने महाकालिका अधिकच क्रोधित झाली. तिने मच्छिंद्रनाथांना युद्धात आव्हान दिले आणि अनेक शस्त्रास्त्रांचा वर्षाव केला. देवीने आपल्या योगबळाने पृथ्वीला कंपित केले आणि तिच्या सामर्थ्याने मच्छिंद्रनाथांना चिरडण्याचा प्रयत्न केला, परंतु मच्छिंद्रनाथांनी दत्तगुरूंच्या कृपेने आणि शाबरी विद्येच्या प्रभावाने देवीच्या सर्व अस्त्राचे निवारण केले. नाथांचे पराक्रम आणि अखंडित ब्रह्मचर्याचे तेज पाहून देवी अधिकच खवळली.
आणि तिने अत्यंत उग्र आणि प्रभावी असलेले कालिका अस्त्र मच्छिंद्रनाथांवर सोडले. मच्छिंद्रनाथांनी ते अस्त्र स्वीकारून त्याचे रूपांतर आपल्या योगी शक्तीत केले आणि त्यावर विजय मिळवला. मच्छिंद्रनाथांच्या योग सामर्थ्याने, पराक्रमाने आणि अखंड ब्रह्मचर्याने महाकालिका देवी शेवटी प्रसन्न झाली. तिला आपल्या चुकांची जाणीव झाली आणि तिने मच्छिंद्रनाथांना विनम्रतेने वंदन केले. यानंतर शिवशंकर तेथे प्रकट झाले. शिवाने देवीला सांगितले की, तू आजपर्यंत माझी सेवा केली आहेस, आता तू या मच्छिंद्रनाथांची सेवा स्वीकार कर. जगाच्या कल्याणासाठी हा कविनारायणाचा अवतार आहे. या योग्याच्या कार्यासाठी तू मदत कर, हेच माझ्यासाठी मोठे कार्य असेल. शंकराच्या आज्ञेनुसार आणि मच्छिंद्रनाथांच्या तेजाने वश होऊन महाकालिका देवीने नाथांना वरदान दिले आणि आपल्याजवळ असलेले नागरत्न नाथांना प्राप्त करण्यास सांगितले, जे अत्यंत दुर्मिळ होते. अशा प्रकारे देवी मच्छिंद्रनाथांच्या सेवेत रुजू झाली. नवनाथ भक्तिसार अध्याय 7वा. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा 7वा अध्याय हा मच्छिंद्रनाथ आणि वीरभद्र यांच्यातील घोर युद्ध, देवांचे सहाय्य आणि नाथांना विविध अस्त्रांची व वरदानांची प्राप्ती यावर आधारित आहे. या अध्यायाच्या पठणाने पुनर्जन्माच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते आणि सर्व चिंता व व्यथा नष्ट होतात अशी फलश्रुती आहे. मागील अध्यायात महाकालिका देवीकडून वरदान मिळाल्यावर मच्छिंद्रनाथ पुढच्या प्रवासाला निघाले. ते हरेश्वर या पवित्र तीर्थक्षेत्री आले. येथे त्यांनी गदातीर्थात स्नान केले आणि पर्वताला प्रदक्षिणा सुरू केली. त्याचवेळी वीरभद्र, जो शिवाने क्रोधातून निर्माण केलेला त्यांचा गण आहे, तेथे स्नानासाठी आला. वीरभद्र हा मानवी वेशात असला तरी त्याच्याजवळ त्रिशूळ, डमरू, धनुष्यादी शस्त्रे होती आणि तो शृंगीचा अंगाचा नाद करत होता. वीरभद्राने मच्छिंद्रनाथांना पाहिले आणि त्यांना जोगी योगी मानून त्यांची विनोदात्मक परीक्षा घेण्यास सुरुवात केली. तो मच्छिंद्रनाथांना अडवून म्हणाला, हे जोगी, तुम्ही येथे कशाला आले आहात? आमच्या दर्शनाने तुमचे स्नान पूर्ण झाले आहे, आता तुम्ही येथून निघून जा. वीरभद्राने नाथांच्या जती धर्माचा आणि त्यांच्या गुरूंचा, दत्तात्रेयांचा अपमान केला. तो मच्छिंद्रनाथांना मच्छीमार म्हणून हिणवू लागला आणि त्यांना दारिद्र्यात मासे धरून पोट भरण्याचा सल्ला देऊ लागला. वीरभद्राने गुरुनिंदा केल्यामुळे मच्छिंद्रनाथांना अतिशय क्रोध आला. आपल्या गुरूंबद्दल अपशब्द ऐकून नाथांनी वीरभद्राला युद्धात आव्हान दिले. मच्छिंद्रनाथांचे तेज आणि सामर्थ्य पाहून वीरभद्राने लगेच युद्ध स्वीकारले. दोघांमध्ये भयंकर युद्ध सुरू झाले. वीरभद्राने प्रथम अग्न्यस्त्र सोडले, तेव्हा मच्छिंद्रनाथांनी ते आपल्या ज्ञान सामर्थ्याने शांत केले. त्यानंतर वीरभद्राने कामास्त्र सोडले, ज्यामुळे नाथांना काम व्यथा होईल असे वाटले. परंतु मच्छिंद्रनाथांनी रत्यस्त्र, विरक्त अस्त्र प्रेरित केले, ज्यामुळे कामास्त्र शांत झाले आणि वीरभद्राचे प्रयत्न निष्फळ ठरले. या युद्धाचा परिणाम पाहून अष्टदिग्गज आणि सर्व देव तेथे युद्ध पाहण्यासाठी उपस्थित झाले. वीरभद्राने ब्रह्मास्त्र आणि अन्य विनाशकारी अस्त्रे सोडले. युद्धात वीरभद्र मच्छिंद्रनाथांच्या योग सामर्थ्यापुढे हरत चालला होता. तेव्हा वीरभद्राने अत्यंत धोकादायक असलेले मायास्त्र सोडले. या अस्त्राचा परिणाम इतका विनाशकारी होता की ते जर पूर्ण झाले असते तर पृथ्वीवर आणि स्वर्गलोकात मोठा हाहाकार झाला असता.
हे पाहून सर्व देव आणि शंकराने स्वतः मच्छिंद्रनाथांना विनंती केली की त्यांनी हे अस्त्र शांत करावे. देवांच्या विनंतीचा मान ठेवून मच्छिंद्रनाथांनी वासानिक अस्त्र सोडून माया अस्त्राचे निवारण केले. नाथांच्या या अद्भुत पराक्रमावर सर्व देव अत्यंत प्रसन्न झाले. विष्णूने चक्रास्त्र, ब्रह्मदेवाने सपासारास्त्र, इंद्राने वज्रास्त्र, कुबेराने सिद्धीचे मंत्र आणि अश्विन कुमारांनी मोहिनी मंत्र असे अनेक दिव्य अस्त्रे व वरदाने मच्छिंद्रनाथांना भेट म्हणून दिली. मच्छिंद्रनाथांनी देवांना मानकर्णिका या पवित्र नदीत स्नान करण्याची इच्छा व्यक्त केली. देवांनी त्यांना आपल्यासोबत स्वर्गलोकात नेले. मच्छिंद्रनाथांनी तेथे जाऊन स्नान केले. तेथे ते 7 वर्षे देवांसोबत राहिले आणि त्यांनी अनेक योगसिद्धी प्राप्त केल्या. 7 वर्षांनी ते पृथ्वीवर परत आले आणि त्यांनी वज्रभगवतीचे दर्शन घेतले. त्यानंतर पुढील तीर्थाटनासाठी त्यांनी अयोध्या नगरीकडे प्रस्थान केले. नवनाथ भक्तिसार अध्याय 8वा. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा 8वा अध्याय हा अयोध्या नगरीतील पाशुपत राजा आणि मच्छिंद्रनाथ यांच्यातील संघर्ष आणि श्रीराम लक्ष्मणाचे दर्शन यावर केंद्रित आहे. या अध्यायाच्या पठणाने दूर देशी गेलेला मित्र किंवा नातेवाईक परत येतो, तसेच सर्व चिंता आणि व्यथा दूर होतात अशी फलश्रुती आहे. मागील अध्यायात मच्छिंद्रनाथांनी देवलोकीचा प्रवास करून आणि देवांकडून विविध अस्त्रे प्राप्त करून पृथ्वीवर परतल्यानंतर ते तीर्थाटन करत अयोध्या नगरीत आले. अयोध्येचा राजा पाशुपत हा अत्यंत पराक्रमी आणि अहंकारी होता. तो नेहमी स्वतःच्या सामर्थ्याच्या आणि शौर्याच्या गर्वाने युक्त असे. मच्छिंद्रनाथांना अयोध्या नगरीत फिरताना पाहून राजा पाशुपत त्यांच्या समोर आला. मच्छिंद्रनाथांचे योग तेज आणि उदासीन वृत्ती पाहून पाशुपताने त्यांना नमस्कार केला नाही, उलट त्यांचा अपमान केला. पाशुपत राजाने आपल्या रथारूढ सैन्यासह नाथांच्या मार्गात अडथळा निर्माण केला. नाथांचे जती आणि संन्यासी रूप पाहून तो त्यांची थट्टा करू लागला. राजा पाशुपताचा अहंकार आणि दुर्विनीत स्वभाव पाहून मच्छिंद्रनाथांना त्याचा राग आला. नाथ त्याला योग्य धडा शिकवण्याचा निश्चय केला. त्यांनी लगेचच आपल्या योगसिद्धीने वाताकर्षण नावाचे अस्त्र राजाच्या रथावर सोडले. या अस्त्राच्या प्रभावाने रथाचे घोडे आणि सारथी यांचा श्वासोच्छ्वास थांबला. रथ जागेवर स्तब्ध झाला आणि राजा पाशुपत असहाय्य झाला. यानंतरही पाशुपताचा अहंकार शमला नाही. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सूर्यदेवावर अग्न्यास्त्र सोडले. या अग्नीमुळे सूर्य स्वतः खाली येऊ लागला आणि त्याचे तेज पृथ्वीवर पसरले, ज्यामुळे पृथ्वी जळू लागली. सर्वत्र हाहाकार माजला आणि लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. देवांचे आणि श्रीरामांचे दर्शन. सूर्य खाली येऊन पृथ्वीवर आग लागलेली पाहून देवगण, ब्रह्मदेव, विष्णू, शिव, इंद्र, अश्विनी कुमार, कुबेर, गंधर्व इत्यादी भीतीने घाबरले. ते त्वरित मच्छिंद्रनाथांकडे धावले आणि त्यांनी नाथांना साष्टांग नमस्कार केला. त्यांनी नाथांना विनंती केली की, महाराज, तुमचे सामर्थ्य मोठे आहे, पण कृपया हे विनाशकारी अग्न्यस्त्र शांत करा आणि सृष्टीचे रक्षण करा. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सूर्यदेवाला त्याच्या जागेवर परत स्थापित केले आणि पृथ्वी शांत झाली. नाथांनी शांत झाल्यावर भगवान विष्णू चक्रपाणी यांना विनंती केली की पाशुपत राजा हा सूर्यवंशी कुळातील असल्याने त्याला श्रीराम लक्ष्मणाचे दर्शन व्हावे, ज्यामुळे त्याचा अहंकार दूर होऊन त्याला शांती मिळेल.
मच्छिंद्रनाथांच्या इच्छेनुसार भगवान विष्णूंनी लगेच श्रीराम आणि लक्ष्मण यांचे रूप धारण करून राजा पाशुपताला दर्शन दिले. आपले आराध्य श्रीराम लक्ष्मणांना पाहून राजाचा अहंकार पूर्णपणे नष्ट झाला. त्याने त्वरित मच्छिंद्रनाथांच्या पायांवर लोटांगण घातले आणि क्षमा मागितली. पाशुपताने नाथांना कृपादान देण्याची विनंती केली आणि त्यांच्या शांत स्नेहयुक्त स्वभावाचे आणि ज्ञानशक्तीचे कौतुक केले. मच्छिंद्रनाथांनी पाशुपत राजाला ज्ञानोपदेश केला आणि त्याला आपल्या शाबरी विद्येच्या ग्रंथावर निष्ठा ठेवण्याचा सल्ला दिला. राजा पाशुपत हा मच्छिंद्रनाथांचा परम मित्र बनला आणि त्याने आयुष्यभर नाथ संप्रदायाची सेवा केली. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथांनी राजाचा अहंकार नष्ट करून त्याला सद्गती प्राप्त करून दिली. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय ५ ते ८ पर्यंतचा भाग पाहिला. यापुढील मध्ये आपण बाकीचे अध्याय पाहणार आहोत. तुम्हाला जर पुढील अध्याय त्वरित पाहायचे असतील तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.